रंकाळा परिसरातील उद्यानांमध्ये लहान मुलांसाठी असलेली घसरगुंडी आणि त्याच्या वॉकवेला भगदाड पडल्यानं ते मुलांसाठी धोकादायक बनलंय. महापालिका प्रशासनाला अनेक वेळा सांगून देखील याबाबत उपाययोजना होत नाहीत. त्याच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीच्या वतीनं महापालिकेसमोर खेळणी रचून अनोखं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनानं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं.
Kolhapur शहरात महापालिकेची चोपन्न उद्यानं आहेत. त्यातील अनेक उद्यानांमधील खेळणी मोडलेली आहेत. रंकाळा पदपथ उद्यानात लहान मुलांसाठीच्या खेळण्यांची मोडतोड झाली आहे. लाल बहादूर शास्त्री उद्यान, सदर बाजार, ताराबाई गार्डन, सिद्धार्थनगरमधील दादासाहेब शिर्के उद्यान, हुतात्मा स्मारक, टेंबलाईवाडीमधील इंदिरा गांधी बालोद्यान, कसबा बावड्यातील श्रीराम उद्यान, मंगळवार पेठेतील शेळके उद्यान या ठिकाणीही लहान मुलांच्या खेळण्यांची अशीच परिस्थिती आहे. महापालिका प्रशासनाचं उद्यानातील खेळण्यांच्या दुरवस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी आम आदमी पक्षाच्या वतीनं महापालिकेसमोर घसरगुंडीवर खेळत लहान मुलांनी प्रशासनाच्या कारभाराचे वाभाडे काढले. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे. खेळणी मोडलेली असतील तर लहान मुलांनी खेळायचं कुठं असा प्रश्न आहे. या मुलांना दुखापत झाल्यास महापालिका प्रशासन जबाबदारी घेणार का अशी विचारणा आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केली. मोडकी खेळणी त्वरित काढून त्या ठिकाणी पुढील पंधरा दिवसात नवीन खेळणी बसवण्यात यावीत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे, अनिल जाधव, समीर लतीफ, राकेश गायकवाड, संजय नलवडे, उमेश वडर, मंगेश मोहिते उपस्थित होते.